नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लाखो रुपयांची बचत करण्यासाठी भिंतीवरती ठोकण्यासाठी आणलेले जे खिळे असतात लोखंडी, त्याचा वापर आपण इथे केलेला आहे. पैशांची बचत करण्यासाठी कोणत्याही छोट्या मोठ्या अशा खिळ्यांचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि इथे आपण घेतलेला आहे एक कोरफडीचं पान. हे कट करण्यासाठी इथे मी करवत वापरलेली आहे. करवतीने पटकन कोरफडीचं पान कट होतं. आजच्या या सगळ्या tips ज्या आहेत व्हिडिओमधल्या, त्यामुळे तुमचे लाखो रुपये खरंच बचणार आहेत, म्हणजेच वाचणार आहेत. तर या व्हिडिओचा नक्कीच पूर्णपणे फायदा घ्या. आपल्याला टाचदुखी, पायाला येणाऱ्या मुंग्या, त्यासोबतच टाचा खाजत असतील तुमच्या आतून किंवा जळवात, संधिवात असेल तुम्हाला, तर त्या प्रकारच्या टाचादुखीसाठी किंवा पायदुखीसाठी तुम्हाला हा उपाय खूप जास्त यूजफुल ठरणार आहे. तर हा उपाय मी सुद्धा केलेला होता, खूप जास्त उपयुक्त असा हा उपाय आहे. तर या उपायासाठी सुरुवातीला तर आपल्याला कोरफडीची पानं लागणार आहेत. तर एखादं पान असेल तरी पुरेसं होईल एका वेळेसाठी. हा उपाय आपल्याला दररोज संध्याकाळीच करायचा आहे. जेवणानंतर आपण झोपण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे, म्हणजे आपले पाय देखील आरामात राहतात, काम करायची लगेच गरज नाही लागत. स्वच्छ पाय आपण या लिक्विडने करणार आहोत किंवा त्यानंतर एक दोन स्टेपसुद्धा करणार आहोत. ज्या स्टेप्स आपण केल्या की आपले पाय मुलायम सॉफ्ट तर होतातच, आतमध्ये जर खाज असेल, दुखत असेल, आतमध्ये पेन असेल ते सुद्धा राहतं. आणि आपल्या पायांना जे आहे ते मॉइश्चराईज करण्यासाठी आपण या ॲलोवेराचा वापर करतोय, म्हणजे कोरफडीचा. कोरफड ही आयुर्वेदामध्ये भरपूर उपयोगी अशी वनस्पती आहे, ज्याचा वापर आपण आयुर्वेदिक कुठल्याही वस्तूंमध्ये करू शकतो. आता मी अगोदरच तुम्हाला एकदा आयुर्वेदिक पद्धतीने म्हणजेच घरगुती पद्धतीने कोरफडीचं तेल कसं तयार करायचं ते शेअर केलं होतं. त्यामुळे केस खूप वाढतात, सॉफ्ट होतात. आणि तुम्हालासुद्धा ते तेल बनवायचं असेल तर लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर क्लिक करा आणि लगेच बघा, नक्कीच तुम्हाला केसांसाठी खूप जास्त फायदा होईल. पुढची जी काही प्रोसेस आहे तीसुद्धा खूप जास्त केअरफुली बघा. इथे मी करवतीचा वापर करून याचा पूर्ण गर काढून घेतला कोरफडीचा. कोरफडीचा गर हा शक्यतो तुमच्याकडे अशा प्रकारे कोरफडीची पानं असतील तोच वापरा, म्हणजे प्युअर गर मिळतो, किंवा कोरफडीचं जेल तुम्ही वापरू शकता. जर काहीही ऑप्शन तुमच्याकडे नसेल तर अगदी ॲलोवेरा जेल तुम्हाला बाहेर मिळेल कुठेही, मेडिकल स्टोअरमध्ये किंवा कुठेही, तर तुम्ही ते घेऊन या आणि नंतर त्याचा वापर इथे करू शकता. अगदी थोडंसं घ्यायचं, एक चमचाभर आपल्याला. आणि हे जेल मी जे काढलेलं आहे किंवा हे जे ॲलोवेराचं गर काढलेला आहे तर तो प्युअर आहे. तर हातावरती असा फेससुद्धा त्याचा होतो बघा, असं प्युअर असा हा ॲलोवेराचा गर आहे, त्यामुळे असा फेस याचा होतो. तर बघू शकता या पद्धतीने हा खूप जास्त चिकट असल्यामुळे आपण याला काय करतोय की पायांसाठी वापरतोय. एकतर पाय निर्जंतुक पण होतात, कोरफड ही खाल्लेलीसुद्धा आपल्या आयुर्वेदामध्ये खूप जास्त फायदेशीर सांगितलेली आहे. आपल्या शरीरातील शुगरचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा ॲलोवेराचा वापर आपण खाण्यामध्ये करतो किंवा याचा ज्यूस पिऊन आपल्याला ते नियंत्रित ठेवता येतं. त्यानंतर बऱ्याचशा अशा आजारांवरती याचा वापर होतो. ॲसिडिटी, पोटदुखी अशा प्रकारची जळजळ करणे, तर या प्रकारचे सुद्धा आजार आपण थांबवू शकतो ॲलोवेराच्या सेवन करण्याने.
आता आपण
टाचांच्या भेगा असतील, टाचदुखी असेल, आतमध्ये संधिवात असेल, तुम्हाला टाचांना जॉईंट पेन होत असेल, अशा पद्धतीने तळपायांना खाज वगैरे येत असेल किंवा एकाच ठिकाणी अशा प्रकारे कंगव्याने दाबून असं घ्यावं असं वाटत असेल, जेणेकरून मांसपेशींना आराम मिळतो आणि आतमधून होणाऱ्या वेदना कमी होतात. त्यासाठी आपल्याला कंगव्याचा सुद्धा वापर करता येतो. थोड्या वेळासाठी तुम्ही असं प्रेशर देऊन थोडं कंगव्याने दाबून घ्या आणि त्यानंतर पाय स्वच्छ असे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले असायला हवे, त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. आणि आता आपण हा उपाय करण्यासाठी जे जेल आपल्याला घरगुती बनवायचं आहे, जे प्युअर असं असणार आहे, इफेक्टिव्ह खूप जास्त आहे, तर हे कसं बनवायचं ते आपण बघतोय. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे छोटंसं एक स्टीलचं पातेलं आणि कोणतंही छोटंसं भांडं घेऊ शकता, प्लेट वाटी घ्या, त्यामध्ये चमच्याभर ॲलोवेराचा रस काढून किंवा हा गर काढून घ्या आणि त्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. एवढासा गर आपण मिक्सरला वगैरे फिरवून प्युरी त्याची नाही करू शकत, हातानेच थोडा फोडून घेतला तरी चालेल. यामध्ये कापूर घ्यायचा आणि थोड्याशा दोन वड्या अशा हाताने फोडून टाकायच्या. कापूर हा निर्जंतुक आहे, त्यासोबतच वेदना घालवण्यासाठी कापराचा वापर प्रामुख्याने आपण कुठल्याही पेनसाठी करतो. कापराचं ऑइल बनवून गुडघ्यासाठी कसं वापरायचं हे पण मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे आणि तोही व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरचे व्हिडिओ नक्की चेक करा, सगळे व्हिडिओ खूप यूजफुल आहेत. तर अशा पद्धतीने मी दोन कापराच्या वड्या यामध्ये फोडून टाकल्या आणि परत चमच्याभर खोबऱ्याचं तेल टाकलं. म्हणजेच घरी बनवलेलं खोबऱ्याचं तेल असेल तर उत्तम आहे, पण नसेल तर पॅराशूट ऑइल टाका, जसं मी आत्ता टाकले. एक चमचाच टाकायचे आणि हे मिश्रण हाताने असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तयार झालेलं हे ऑइली मिक्सचर तुम्हाला दिसेल. त्यामध्ये ऑइलीनेस असणार आहे कारण तेल आपण टाकले, कापूर आहे आणि त्यासोबतच ॲलोवेरा आहे. खूप चांगलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामुळे आपले पाय देखील सॉफ्ट होतात. यामध्ये आपल्या पायांमध्ये जी काही डर्ट असेल तीही निघून जाते आणि कापराचे जे बारीक कण असतात ना त्याने स्क्रबिंग छान होतं पायाचं. त्यासोबतच पाय जे आहेत ते स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप काय करायची तेही सांगते मी तुम्हाला. केअरफुली व्हिडिओ बघा, अगदी काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक बघा, जेणेकरून कुठल्याही स्टेप्स ज्या आहेत यामधल्या ते मिस होणार नाहीत, कुठलाही पोर्शन व्हिडिओचा मिस होणार नाही आणि व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. पूर्ण टाचांवर, पूर्ण पायांवर मी हे लावलेलं आहे मिश्रण आणि दोन्ही बोटांच्या मध्ये अशा पद्धतीने देखील लावायचे, टाचांना लावायचे. आणि हा गर जो आहे ना हा पायांना जेव्हा आपण लावतो तेव्हा खूप जास्त थंडावा आपल्या पायाला जाणवतो, म्हणजे खूप जास्त थंड असा हा गर आहे. त्यासोबतच त्यामध्ये आपण ॲलोवेराचं जे मिश्रण केलं होतं त्यामध्ये कापूर आणि तेलसुद्धा वापरले, त्यामुळे आपल्या पायाची जी हीट असते ती कमी करण्यासाठी याने खूप जास्त आपल्याला मदत होते. तर या पद्धतीने पायाची हीटही निघून जाते आणि आपल्या पायांच्या असणाऱ्या समस्या देखील दूर होतात आणि या प्रकारे आपल्या ज्या वेदनासुद्धा आहेत त्या कमी होतात. तर या पद्धतीने दोन्ही पायांना, तळपायांना आणि अशा प्रकारे मी तळव्यांना पायाच्या लावून घेतलेला आहे हा गर. आणि ह्या गर लावत असताना अशा दोन्ही पायांवरती छान असा याचा मसाज करायचा, म्हणजे पायांमध्ये हे छान असं मुरलं जातं. वरची स्किन असते डेड स्किन, ती देखील निघून जाण्यास मदत होते आणि पाय आपले स्वच्छ देखील होतात आपोआप. तर या पद्धतीने आपण याला बराच वेळ मी मसाज केला पायाचा, असं छान त्याला चोळून घेतलं हे तेल. तर याला मी 5 मिनटासाठी असं चोळून घेतलं. त्यानंतर आपल्याला ही नखं असतात ना पायाची, तर त्याच्यातसुद्धा आजूबाजूला अशा पद्धतीने हे ऑइल लावून घ्यायचं, जेणेकरून वेदना असतील नखामध्ये, नखांच्या साईडला वगैरे दुखत असेल, बऱ्याचदा हा त्रास असतो पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या नखांच्या साईडलासुद्धा असं लावून घ्या. टाचदुखीचा त्रास जो आहे तो बराच वेळ उभारून काम केल्यामुळे, धुळीमध्ये काम केल्यामुळे देखील होऊ शकतो. खूप जास्त पायांवर प्रेशर आलं की मग पायांना भेगा पडतात, वेदना देखील वाढतात आणि या पद्धतीने आपल्याला मग टाचांचा त्रास किंवा पायदुखीचा त्रास, तळपायामध्ये वेदना वगैरे होऊ शकतात. या पद्धतीने जॉईंट पेनचा सुद्धा त्रास त्यामुळेच होतो. तर या पद्धतीने जॉईंटवरती खूप जास्त दबाव येतो. आपल्या शरीराचं जे पूर्ण वजन असतं ते पूर्ण पायांवरती आणि जॉईंटवरती पडतं, त्यामुळे मग आपल्या पायांना खूप जास्त प्रेशर झेलावं लागतं. त्यावेळी आपल्याला या वेदनांचा त्रास सुरू होतो. तर इथे तुम्ही बघू शकता नखांच्या आजूबाजूला देखील हे आपण मिश्रण लावलं, जेणेकरून आपल्या पायांमध्ये जी काही बारीक सारीक धूळ असेल ती निघून जाते आणि पूर्ण cleaning साठी पाय आपले व्यवस्थित राहतात, cleaning होते पायाची. या पद्धतीने पूर्ण ऑइली झालेले आहे ते पाय आणि याला आपण स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्ही म्हणाल की यावरचं जे ऑइल आहे ते निघून जाईल, पण याला स्वच्छ धुण्यासाठी एक स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. अगदीच घासून याला वगैरे धुवायचं नाही आहे. तर धुण्यासाठी आपण काय करणार आहोत की गरम पाणी घेणार आहोत. बघू शकता खूप छान असं मी याला लावून घेतलेलं आहे हे मिश्रण. पाणी घ्यायचं आहे आणि पाय साफ करण्यासाठी एक सोपी स्टेप वापरायची, त्याला हात लावायची सुद्धा पायांना गरज लागणार नाही आहे. आपल्याला पाय साफ तर करायचे आहेतच, पण पाय अजून जास्त निर्जंतुक करायचे, जेणेकरून भेगांमध्ये दूर एकदम खोलवर अडकलेली धूळसुद्धा निघून जाते. भेगा पुन्हा पायांचे जे भेगा आहेत त्यामध्ये वेदना होत नाहीत आणि आपल्या टाचासुद्धा राहतात दुखायच्या.
पाणी जे आहे ते कोमट घ्यायचं आणि त्यामध्ये 2 चमचे खायचं मीठ टाकायचे. त्यानंतर घरामध्ये आपल्याकडे भिंतीवर ठोकण्याचे जे खिळे असतात ते घ्यायचे आणि यामध्ये टाकून द्यायचे.
या पद्धतीने घरामध्ये पडलेल्या कोणत्याही खिळ्यांचा वापर इथे करायचा. या पाण्यामध्ये हे खिळे टाकले की यावरती आपल्याला एक एक पाय असा ठेवायचा आहे. दोन्ही पाय एकदाच ठेवू शकता. जर पसरट भांडं घेतलं तर दोन्ही पाय एकदाच ठेवून छान असे व्यवस्थित तुम्हाला गरम पाण्यामध्ये ते शेकून घेता येतील किंवा आपल्याला जी खालची बाजू आहे तिथे आपल्याला खिळ्यांवर पाय ठेवल्यामुळे पायांचा मसाज खूप छान होतो किंवा ब्लड सर्क्युलेशन जे आहे पायाचं ते व्यवस्थित होतं, सगळीकडे व्यवस्थित एकसारखं टोचलं जातं आणि पाय जे आहेत ते आपल्याला लगेच उचलून असे दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये खिळे आहेत ते पायाला टोचणार नाही का, तर नाही, खिळे आडवे टाकल्यामुळे यामध्ये असे साईडला फिरले जातात आणि आपल्या खिळ्यांचं टोक जे आहे ते पायांना असं टोचत नाही. तर पायांचा छान यावरती असा मसाज होतो किंवा मग दाबल्यासारखं तळपायांना होतं. त्यामुळे आपल्याला पायांना असं टोचवण्याची गरज असते. आपले पाय असे तळपाय वगैरे आतून दुखत असतात, वेदना देखील थांबतात. नक्कीच हा छोटासा उपाय आहे, पण नक्की दररोज संध्याकाळी कराल तर टाचदुखी, paydukhi सगळं तुमचं अगदी 5 मिनिटात दूर होईल आणि तुम्हाला फार जास्त पायांच्या वेदना सहन कराव्या लागणार नाही. लाखो रुपयांची बचत का होऊ शकते? कारण या जॉईंट पेनसाठी किंवा तळपायांच्या भेगा, तळपायदुखी किंवा paydukhi असेल, संधिवात असेल तर या सगळ्या वातीसाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करायचा आहे. खोबरेल तेलामुळे आणि कापराच्या तेलामुळे, कापराच्या आणि कोरफडीच्या या मिश्रणामुळे आपल्या वातीलाही फरक पडतो, मुंग्या येत असतील त्यालाही फरक पडतो आणि संधिवात असेल तीसुद्धा राहते, जॉईंट पेनही राहतो. जॉईंट पेन असेल तर जॉईंट पेनवरती याने मसाज करा, जे मी मिश्रण तुम्हाला बनवून दाखवलं त्याने. 10-15 मिनटं मी या पाण्यामध्ये खिळे टाकून पायाचा असं छान मसाज करून घेतला किंवा पाय उचलून इकडे तिकडे असं फिरवून घेतलं. खिळ्यांवरती पाय जसजसे तुम्ही फिरवाल तसा खूप जास्त छान असा तुम्हाला फायदा होईल. आणि त्यानंतर पाय बाहेर काढून घ्यायचे पाण्यातून. खिळे देखील पुन्हा वारंवार तुम्ही वापरू शकता. खिळी ही एक निर्जीव वस्तू आहे जी घरामध्ये पडूनच असते, मग त्याचा फायदा आपल्याला छान पद्धतीने घेता येतो. जर तुम्हाला भरपूर पैसे घालवायचे नसतील, घरगुती आराम हवा असेल तर हा उपाय 10 ते 12 दिवस करा, कायमचा त्रास तुमचा दूर होईल. कितीही वर्षांपासूनचा, अगदी 10 वर्ष जुना जरी त्रास असेल तरी देखील तो पूर्णपणे घरच्या घरी बरा होऊ शकतो. या पद्धतीने पायाचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित करा. उभा राहून करण्यात येणारी भरपूर कामं असतात जे पायांवरती भरपूर प्रेशर पडतं, ती कामं 10-12 दिवस नक्कीच टाळा, जेणेकरून आपल्या पायांवर प्रेशर येत नाही आणि जॉईंट पेन देखील आपला कमी होतो. या पद्धतीने टाचदुखी थांबवायची असेल तर हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी युजफुल वाटला असेल किंवा थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की नक्की करा आणि व्हिडिओ माझा कुठून बघताय, कुठल्या गावातून ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ.
सोबत.
प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. एकदा कराल तर आश्चर्यचकित व्हाल. अशा पद्धतीने पायांवरती खिळ्यांचा हा उपाय नक्कीच तुम्हाला आवडेल.
आणि तुम्ही
सगळ्यांनी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.